नमस्कार माता भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माता भगिनींनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाडक्या बहिणीचा तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता पडलाय का नाही ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि आता येणारा डिसेंबरचा हप्ता आहे, म्हणजेच हे जे नोव्हेंबरचा पूर्ण दिवसाचा हप्ता कधी भेटणार आहे याचं एक सुद्धा अपडेट महत्त्वाचा आलेला आहे, ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे पहिल्या आठवड्यात जो हप्ता पडला तो जो हा ऑक्टोबरचा होता, ऑक्टोबरचा हप्ता नोव्हेंबरमध्ये पडला. पण नोव्हेंबरचा हप्ता कधी पडणार आहे आणि के वाय सीमुळं हा हप्ता पडणार आहे का, ती महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि के वाय सी कशी करायची आणि के वाय सी किती दिवसापर्यंत तारीख आहे आणि के वाय सी नाही केल्यास हप्ता पडेल का आणि केल्यावरती किती तारखेला पडणार आहे याचं माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा. आणि तुम्हाला आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेचे किती हप्ते पडले ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर माता भगिनींनो, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे के वाय सी करणं खूप गरजेचं आहे का? तर हो, के वाय सी करणं खूप गरजेचं आहे. के वाय सी तुम्हाला करावंच लागणार आहे. सध्या गेलेल्या महिन्यामध्ये के वाय सी न करता सुद्धा काही माता भगिनींना पैसे पडले, पण आता या महिन्यामध्ये तुम्हाला के वाय सी करावीच लागणार आहे. लास्ट तारीख आहे ते तीस तारीख आहे, म्हणजे तीस नोव्हेंबर आहे. आणि तुम्हाला जर त्या तारखेपर्यंत जर तुम्ही के वाय सी केली नाही तर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता जो डिसेंबरमध्ये पडणार आहे तो तुम्हाला पडणार नाही. आणि तुम्हाला जे एक अपडेट आहे की लाडक्या बहीण योजनेचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे ते तुम्हाला तीस नोव्हेंबरपर्यंत पडण्याची दाट शक्यता आहे, असं जे आहे ते थोडंसं माहिती आपल्याला भेटलेली आहे. तर माता भगिनींनो, तुम्हाला के वाय सी करायची आहे आणि के वाय सी तुम्ही घरी बसल्या मोबाईलवरती करू शकता. बाहेर तुम्हाला खूप कॉस्ट आहे, म्हणजेच खूप पैसे घेतात. तर तुम्ही घर बसल्या के वाय सी कशी करू शकता मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तुम्हाला लाडक्या बहीण योजनेच्या पोर्टलवरती जायचं आहे आणि तुम्हाला डायरेक्टली एक पॉपअप दिसून जाईल की लाडकी बहीण योजनेची के वाय सी इथे करा म्हणून. तुम्ही क्लिक करा, डायरेक्टली तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि कॅप्चा टाकण्यासाठी जा भेटेल आणि कॅप्चा टाका, तुमचा आधार नंबर बरोबर टाका, खाली टिक करा आणि सबमिट करा. एवढं केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी सबमिट करा. तो ओ टी पी सबमिट केल्यानंतर तुम्हाला पतीचा आधार कार्ड नंबर आणि ओ टी पी हे टाकायचं आहे आणि तुम्ही सहमत म्हणून आहे ते सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन येतील, दोन्ही ऑप्शनला होय होय करा आणि सबमिट करा. झाली तुमची के वाय सी, एवढंच आहे. आणि कन्फर्म झाली का नाही कशी करावी तर परत त्या साईटवरती जा, तुमचा आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यावर तुम्हाला डायरेक्टली दाखवून देईल की या आधारची के वाय सी झालेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला ते दाखवून देईल. जर तुम्हाला याचा व्हिडिओ पाहिजे असेल कशी करायची त्याचा व्हिडिओसुद्धा आपण याचा क्लिप थोडी टाकलेली आहे, आपला व्हिडिओ आहे, तिथे सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि जर तुम्हाला परत व्हिडिओ याच्यावरती बनवायचा प-, प-, बघायचा असेल तर तुम्ही मला कमेंट करा की लाडक्या बहीण योजनेची KYC कशी करायची ते आपण त्याचा व्हिडिओ परत बनवू आणि आपल्या चॅनलवरती पोस्ट करू. तर माता भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये थोडंच माहिती देण्याचा मी प्रयत्न केला, कारण की खूप महत्त्वाची माहिती होती. लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो तीस तारखेला पडणार आहे आणि तुमच्या KYCची डेटसुद्धा तीसच आहे, वीस होती पण तीसपर्यंत वाढलेली आहे, म्हणजे आज वीस तारीख आहे. तीस तारखेचे दहा दिवस हे वाढवलेले आहेत. शेवटच्या दिव पाच दिवस सहा दिवस साईट चलत नसते, त्यामुळे तुम्ही आजच KYC करा आणि लवकरात लवकर आहे ते तुमच्या लाडक्या बहिणीची KYC करून घ्या. जर तुम्हाला येत नसेल तर मला इंस्टा जे आहे ते कमेंटमध्ये सांगा, मला येत नाही, मी नक्कीच तुम्हाला तिथे मदत करण्याचा प्रयत्न करेल. तर माता भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मोठ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.